नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपण अशा अभिनेत्रीबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी आजवर देवीच्या अनेक भूमिका साकारल्या आहेत, परंतु त्यांच्या इतर भूमिकेमधून त्यांनी प्रेक्षकांना अक्षरशः रडवलं आहे. मी बोलते अभिनेत्री अलका कुबल यांच्याबद्दल. 90च्या दशकात अलका कुबल यांनी प्रेक्षकांच्या, विशेषतः स्त्रियांच्या मनावर राज्य केलं होतं. त्यांनी अनेक चित्रपटांमधून अनेक भूमिका साकारल्या आहेत, परंतु त्यांच्या गाजलेल्या भूमिकांपैकी एक भूमिका म्हणजे त्यांनी साकारलेल्या देवीच्या भूमिका. अलका कुबल यांनी काळूबाई पावली नवसाला, काळूबाई माझी नवसाची, काळूबाईच्या नावानं चांगभलं, शेर शिवराज अशा विविध चित्रपटांमध्ये त्यांनी विविध भूमिका साकारल्या आहेत. परंतु यापैकी त्यांची गाजलेली भूमिका म्हणजेच आई माझी काळूबाई. या मालिकेत त्यांनी देवी काळूबाईची भूमिका साकारली होती. हिरवी साडी आणि त्यावर पारंपरिक दागिने अशा त्यांच्या लुकने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. तर घराघरामध्ये देवीचा चेहरा म्हणून पोचायचं काम अभिनेत्री अलका कुबल यांनी केलं होतं. तर अभिनेत्री अलका कुबल यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.